नमस्कार, प्रेम जिव्हाळ्यामध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मस्त असे मोकळे लुसलुशीत पोहे. तर हे पोहे बनवण्यासाठी काय काय साहित्य लागतं आपण बघूया. आता इथे मी पोहे घेतलेत. आता हे मला 3 माणसासाठी पोहे बनवायचे, तर मी इथे एक एक मूठ एक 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 मूठ अशी घेते. तर असे 3 मुठी मी 3 माणसासाठी हे पोहे घेते. ठीक आहे, हे बघा, आता हे 3 मूठ मी पोहे घेतलेत, म्हणजे हे 3 माणसाचं प्रमाण आहे. 3 जणांना पुरतील एवढे हे पोहे आहेत. आता हे पोहे आपण धुवून घेऊया ना. पहिल्यांदा याला ना असे चाळून घेऊया, म्हणजे याच्यातला सगळा कचरा त्या भांड्यात खाली पडेल असा, जो पण काय कचरा असेल ना तो, किंवा काळं वगैरे काय असेल पोह्यांचं ते असं निवडून घ्यायचे आणि असे मस्त चाळून घ्यायचे. आता हे चाळून झालेत, तर ह्यात एका चाळणीत आपण आणि खाली भांडं ठेवले. आता हे पोहेत ना आपण धुवून घेऊया असे, म्हणजे पाणी ना खाली पडेल असं. किंवा नळ, आता माझ्याकडे नळ नाही आहे म्हणून मी असे पोहे धुते. तुम्ही नळाखाली पण महिला मस्त असे स्वच्छ धुवू शकता. ठीक आहे, आता हे पोहे मी धुवून घेतलेत मस्त छान असे, सगळ्या यातला कचरा गेला पाहिजे असे. आता हे धुवून घेतले. आता आपण याला झाकून ठेवूया. आपण तयारी होईपर्यंत 10 ते 15 मिनिटं आपण याला झाकून ठेवूया. आता इथे मी 2 पळी तेल टाकते. तेल चांगलं गरम होऊ द्या. तेल चांगलं गरम झालं पाहिजे. मग ह्या तेलामध्ये ना आपण हे शेंगदाणे आहे अर्धी वाटी, ते तळून घेऊया. इथे मी मोठे असे 2 कांदे घेतलेत, मस्त साल काढून धुतले स्वच्छ असे. 3 लोकांच्या प्रमाण आहे हा. तर मी 3 मूठ पोहे घेतलेत, तर याला असे मोठे 2 कांदे घेतलेत. आता हे कांदे मी बारीक चिरून घेते. आता कांदे असे मस्त बारीक एकदम असे कापून घ्यायचे. तोपर्यंत आपलं तेल गरम होतंय, बारीक गॅस करून ठेवलेला. असे दोन्ही कांदे, पोह्याला ना कांदे आणि पोहे प्रमाणात पाहिजे, म्हणजे पोहे चिवट होत नाही आणि मोकळे सुळसुळीत होतात, छान होतात पोहे. ठीक आहे, आता इथे मोठे 2 कांदे घेतले, ते मस्त असे बारीक बारीक आपण कापून घेतो. आता इथे मस्त धुवून 3 मिरच्या घेतलेल्या आहेत, ह्या सुद्धा आपण बारीक चिरून घेऊया. तेल गरम झाले, आता आपण याच्यात शेंगदाणे टाकूया आणि चांगले तळून घेऊया. खरपूस असे तळून घेऊया, म्हणजे जळाले नाही पाहिजे पण खरपूस पण झाले पाहिजे मस्त असे.
मस्त खरपूस शेंगदाणे भाजलेत, आता आपण हे काढून घेऊया. आता त्याच तेलामध्ये आपण ही राई टाकली, छोटा चमचा, एक चमचा राई टाकली, हा लहान चमचा एकदम. राई चांगली तडतडली. आता आपण कढीपत्ता टाकूया. कढीपत्ता टाकला मी. हे बारीक मस्त मी चिरून घेतलेले दोन कांदे, हे सुद्धा आपण टाकूया. आणि कांदा चांगला मऊ पडून द्यायचा आहे, म्हणजे चांगला असा लाल नाही करायचा एकदम किंवा काळपट नाही करायचा, फक्त कांदा असा नरम पडला पाहिजे. आता याच्यातच आपण ह्या दोन मिरच्या बारीक चिरलेल्या आहेत त्या आपण टाकूया. तुमच्याप्रमाणे तुम्ही कमी जास्त करू शकता मिरचीचं प्रमाण, एक पण टाकू शकता तुम्हाला जेवढं तिखट हवं तसं. आता एक पोहे तर आपल्याला सगळ्यांनाच आवडतात. रविवारी आपण स्पेशल पोहे करतो किंवा कोण पाहुणे वगैरे आले, आता गणपती येत आहेत, सगळ्यांच्या घरी पाहुणे येतात, म्हणून झटपट असे बनणारे हे आपल्या महाराष्ट्रीयन पदार्थ म्हणजेच पोहे. तर हेच पोहे असे मस्त मोकळे सुळसुळीत कसे बनतील हे आपण या रेसिपीतून बघणार आहोत. तर कांदा मस्त नरम पडला आता. आता याच्यातच टाकूया आपण हळद आणि अर्धा चमचा मीठ. हे सुद्धा आपण कांद्यामध्येच टाकायचे. कांद्यात टाकलं ना काय होतं, सगळ्या पोह्यांना लागतं, कुठे खारट कुठे लागतं कुठे नाही लागत, म्हणून कधी पण मीठ ना असं पोहे करताना ना कांद्यामध्येच टाकायचं. आता कांदा मस्त मऊ पडला आणि इकडे बघू शकता तुम्ही, पण मी आता 10 मिनटं ठेवलेले तर मस्त असे मोकळे झालेले आहेत. आणि याच्यातलं पाणीसुद्धा जे काय होतं याच्यात पडले, थोडंफार होतं ते. आणि मस्त जर जास्त पण 10-15 मिनटं असेल ना तरी चांगले, जेवढे पोहे भिजवून ठेवले ना तेवढे असे मोकळे सुळसुळीत होतात. आता कांदा मस्त नरम पडला. आता आपण हे पोहे ना याच्यात टाकू. आता हे 3 लोकांना पुरतील एवढे पोहे आहेत. तुम्ही याच्यात कमी जास्त करू शकता, प्रत्येकाचा अंदाज कमी जास्त होऊ शकतो. स्लो गॅसवर त्याला मस्त हलवून घ्यायचं पोह्यांना.
आता याच्यावर ना आपण झाकण ठेवून एक 5 मिनिटाची अशी वाफ काढूया. आता 5 मिनटं झालेत आणि आपण मस्त पोहे वाफवून घेतले. तर बघू शकता पोहे एकदम असे सुळसुळीत मस्त असे मऊसर पडलेले. हे बघा, जराही चिकट नाही आणि काही नाही. आता याच्यामध्ये आपण थोडीशी साखर टाकूया आणि थोडी कोथिंबीर. आणि लिंबू पिळून घेऊया. लिंबाला रस पण नाही जास्ती. लिंबू मस्त असा पिळून घेऊया. लिंबाची बी पडलेली ते काढते आणि परत याला असं मस्त हलवून घेऊया. बघू शकता आपले पोहे मस्त असे सुळसुळीत बनून तयार आहे आणि मऊ पण झालेले आहेत मस्त. अशा प्रकारे आपले पोहे खाण्यासाठी रेडी आहेत. आता मी गॅस बंद करते. आता आपण पोहे बघू शकता कसे मस्त आपले पोहे बनवून रेडी आहे, एकदम मऊ सुळसुळीत झालेले. तर याच्यावर मस्त असं ओलं खोबरं टाकायचं, थोडीशी शेव टाकायची आणि थोडीशी कोथिंबीर आणि खाण्यासाठी आपले पोहे हे रेडी आहेत. त्यात आणि सकाळचा आपला पोटभरीचा नाश्ता कमी वेळात होणारे हे आपले महाराष्ट्रीयन. आता आपण हे वरून शेंगदाणे टाकूया थोडेसे. मी शेंगदाणे विसरले होते <laughs> टाकायला. मस्त असे वरून आपण शेंगदाणे टाकलेत आणि अशा प्रकारे आपले महाराष्ट्रीयन पोहे बनवून रेडी आहेत. जर तुम्हाला ही पोह्यांची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Tata, bye bye.